येणाऱ्या स्वायत्त निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा उत्साह टिकवून ठेवणे आणि संघटनात्मक ताकद वाढवणे ही काळाची गरज आहे, असे प्रतिपादन शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी पेण येथे झालेल्या शिवसेना कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत मार्गदर्शन करताना केले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर पेण तालुक्यातील शिवसेना कार्यकर्त्यांची आढावा बैठक अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर आमदार महेंद्र दळवी, जिल्हा प्रमुख राजाबाई केणे, उपजिल्हा प्रमुख उद्धव कुते, शिवसेना नेते दिलीप भोईर, तालुका प्रमुख तुषार मानकवळे, शिवसेना युवा सेना जिल्हा प्रमुख संजय म्हात्रे, लवशेठ पाटील आदींसह मान्यवर पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेण येथे तालुका प्रमुख तुषार मानकवळे, जिल्हा प्रमुख उद्धव कुते आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या पुढाकाराने आयोजित कोर कमिटीच्या बैठकीला आमदार दळवी यांनी उपस्थित राहून कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी बोलताना तालुक्यातील सर्व समाज आपल्यासोबत आहे, भाजप आणि राष्ट्रवादी निवडणुकीपुरती आपला वापर करतात, त्यामुळे पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर सर्व जागांवर स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी दर्शवली आहे. यावेळी उपतालुका प्रमुख उद्धव कुते यांनी बोलताना आमदार खासदार यांना मतदान करून आपण मोठे केले, त्यांना आता मोठे करायचे नाही तर तळागाळामध्ये काम करणारा शिवसैनिक पुढे जायला पाहिजे असे प्रामाणिक मत मांडले. तर प्रामाणिक कार्यकर्ता जगवला पाहिजे, युती होत नसेल तर आमची लढण्याची तयारी आहे असे तालुका प्रमुख तुषार मानकावळे यांनी बोलताना सांगितले. आजच्या बैठकीत येणाऱ्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांसाठी पक्षाने स्वबळावर लढाईची तयारी ठेवली आहे. दोन तीन वर्षानंतर होणाऱ्या निवडणुकांमुळे कार्यकर्त्यांमध्ये उमेदवारीबाबत उत्सुकता आहे. पेण तालुक्यातील संघटनात्मक ताकद जबरदस्त आहे, त्यामुळे जनता शिवसेनेकडे सकारात्मक नजरेने पाहते. इतर नगरपालिकांप्रमाणे पेणमध्ये देखील प्रभावी रणनीती तयार केली जात आहे. येत्या काही दिवसात वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन महायुतीतील सीट वाटप आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर केला जाईल असे आमदार महेंद्र दळवी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आता देशात, राज्यात महायुती आहे, त्यामुळे अशाच पद्धतीचे पुढे जायचं अशा सूचना आम्हाला वरिष्ठांना निश्चित आहेत. पण शेवटी ही स्वायत्त निवडणूक आहे. प्रत्येक कार्यकर्ता असं वाटतं की ही निवडणुकीमध्ये मला उमेदवारी मिळाली पाहिजे आणि तो पूर्वतयारी लागलेला आहे. मध्यंतरी या सगळ्या निवडणुकीला खूप उशीर झाला आहे, दोन ते तीन वर्षामध्ये गॅप पडली आहे आणि म्हणून कार्यकर्त्यांचं मॉरल जाऊ नये या दृष्टिकोनातून आढावा बैठक अतिशय महत्त्वाची आहे. सगळ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं आमचं आहे की आमची ताकद पेणमध्ये सर्वाधिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये देखील बऱ्यापैकी सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य किंबहुना पक्षाचं केडर, आमची संघटना खूप मजबूत खालच्या स्तरावरती पोहोचलेली आहे आणि म्हणून शिवसेनेत बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा पॉझिटिव्ह आहे. आणि एकंदर पेणची राजकीय, सामाजिक, भौगोलिक परिस्थिती बघितली तर लोक ह्या सगळ्या चेहऱ्यांचा अभ्यास करून आमच्याकडे निश्चित चांगल्या यांनी बघतायत. आशावादी आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक पॉझिटिव्हरित्या आम्हाला आमच्या सर्वाधिक सीट जास्त निवडून देतील आणि शिवसेना बळ नक्की होणार.
मला असं वाटतं राष्ट्रवादीला पेण विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना जास्त सीट द्यायला पाहिजे, कारण त्याची ताकद जास्त दिसते. पण आमच्यामुळे ते खासदार निवडून गेलेत. एकंदर इथलं पक्षाचा केडर किती आहे किंवा पक्ष संघटना किती आहे हा विचार करून सीट मागायला पाहिजे. आमच्यामुळे तुम्ही खासदार झालात आणि मग आमच्या दावा करण्यापेक्षा ज्याने निवडून दिले त्यांची निवडणूक आहे, त्याचा कधी त्यांनी योग्य तो विचार करावा आणि मग मग बीजेपीकडे किंवा आमच्याकडे सीट मागावे.